कडलक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचे भावी आयुष्य सुखाचे, समृद्धीचे, भरभराटी जावं. त्यांनी लवकरात लवकर जे काय काम करतात त्यात प्रगती करावी आणि एवढ्या मित्र आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने, तुमच्या वतीने शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ह्या आमच्या शुभेच्छा. हम्म.
धन्यवाद.
परफेक्ट. आमचे मित्र सदाभाऊ कडलक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांची भरभराट हो हीच आमची सदिच्छा आणि आमचा त्यांना सपोर्ट हंड्रेड पर्सेंट राहणार.
आमचे मित्र सदाभाऊ कडलक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी त्यां यशाची शिखरे पादांकृत करावी अशीच आणि भरभराटी व्हावी अशीच त्यांची.
तर जे तरुण बेरोजगार आहेत त्यांना रोजगार देण्याचं काम, तसंच ट्रान्सपोर्ट सेलच्या माध्यमातून जे आपले रिक्षावाले, ट्रकवाले त्यांच्यावरती जो म्हणजे नाहक जो अत्याचार होतो तो अत्याचार या ट्रान्सपोर्ट सेलमधनं मी निलेश भाऊ.
हा त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि सुखासमाधानाचं जावो.
अध्यक्ष आमचे मित्र सदानंद कडलक यांना माझ्या पुढच्या आरोग्य, संपत्ती आणि भरभराटी यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. वाढदिवसानिमित्त माझ्याकडनं त्यांना एक छोटीशी भेट दिलेली आहे, त्यांनी ती स्वीकारावी आणि या शुभेच्छा माझ्या कायम त्यांच्यासोबत असतील. आई जगदंबेच्या कृपेने करून त्यांना खूप खूप सुख समृद्धी, ध धनधान्य वाढावं त्यांचं आणि राजकीय वाटचाली त्यांची वाढ व्हावी.
धन्यवाद. डॉक्टर साहेब, इंजेक्शन द्या.
डॉक्टर साहेब बोला.
हॅलो, मी सुरेश जगताप. आज अ, भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे सगळेजण आलेलो आहे. भाऊंचं कारकीर्द खूप मोठं आहे. लोकांना खूप काही लोकांना मदत करतात आणि त्याच्या निमित्ताने हे सगळे मित्रमंडळी आज जमलेले आहेत.